नऊ कोटींचा दिव्यांग निधी रखडला. इचलकरंजी महापालिकेला चौदा ऑगस्टपासून अन्नत्याग आंदोलनाचा इशारा. इचलकरंजी महानगरपालिकेच्या स्वअनुदानातून दिव्यांगांसाठी राखीव असलेला पाच टक्के निधीचा सुमारे नऊ कोटी रुपये अद्यापही वितरण न झाल्यामुळे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने तीव्र संताप व्यक्त केला आहे. तीस सप्टेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार महापालिकांनी एकूण उत्पन्नाच्या किमान पाच टक्के रक्कम थेट दिव्यांगांच्या कल्याणावर खर्च करणे बंधनकारक आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इचलकरंजी महापालिकेचे उत्पन्न सुमारे एकशे त्र्याण्णव कोटी असल्याने दिव्यांगांसाठी कमीत कमी नऊ कोटी वाटप होणे अपेक्षित होते. मात्र महापालिकेने केवळ पस्तीस लाख जाहीर केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. संघटनेचे सुनील पाटील, अनिल विजयनगरे, विकास गायकवाड आदींनी महापालिका आयुक्तांकडे निवेदन देत बांधील खर्च वजा करून निधी घटवण्याचा आधारभूत जी आर उपलब्ध करून देण्याची मागणी केली. एकतीस जुलैपर्यंत पूर्ण रक्कम दिव्यांगांच्या बँक खात्यात जमा न केल्यास चौदा ऑगस्टपासून महापालिका मुख्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन छेडले जाईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
अ, पाच टक्के निधीसाठी महानगरपालिका इचलकरंजीला निवेदन देण्यात आलं की त्यांनी गेले महानगरपालिका झाल्यापासून फक्त आम्हाला पाच टक्के दिव्यांग पाच टक्के निधी हा ग्रामपंचायतीपेक्षाही ग्रामपंचायतीपेक्षाही अ, कमी देतात. फक्त गेल्या वेळेला तेराशे पन्नास रुपये दिलेत आणि ह्या वेळेला त्यांनी फक्त पस्तीस लाख म्हणजे साधारण चौदाशे ते पंधराशे रुपये देणार. तर महानगरपालिका ही अ, शासनाने काढलेल्या जी आरनुसार कोणतेही पाच टक्के निधी देत नाही, याला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि आम्ही पस्तीस लाख रुपये जे त्यांनी वाटप करणार आहे ते आम्ही घेणार नाही, कारण आम्हाला जवळ साधारणतः इचलकरंजी महानगरपालिकेच्या अ, मिळकतीचा जर विचार केला त्यामुळं इथं महसूलही जवळ साधारणतः एकशे चौऱ्याण्णव कोटीच्या आसपास झाला आहे. आणि त्या स- वा- ह्याच्यात जर म्हटलं तर जी आरनुसार दिव्यांगांना जे शासनानं जी आर दिला त्या जी आरनुसार एकूण उत्पन्नाच्या पाच टक्के म्हणजे नऊ कोटी रुपये त्यांनी वाटप करायला लागते. शेजारचीच महानगरपालिका कोल्हापूर हे सात कोटी रुपये दरवर्षी खर्च करते. आम्ही आज निवेदन देऊन थांबणार नाही, तर आम्हाला जर तिने आठ दिवसात त्याच्यावर काय म्हणणं जर दिलं नाही आणि आम्हाला जो जी आरनुसार पाच टक्के निधी हा साधारणतः आठ ते नऊ कोटी रुपये त्यांनी द्यावं लागतोय, जर त्यांनी दिला नाही तर आम्ही अन्नत्याग आंदोलन चौदा ऑगस्टला बेमुदत करणार आहे. आणि लवकरात तुम्ही त्यांनी निवेदन त्याच्या गांभीर्याने सर्व आजी माजी आमदार, खासदार, नगरसेवकांनी लक्ष द्यावे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.